जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आज आहे रक्षाबंधन, तर सर्वात अगोदर सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आजचा सण असतो तो बहीण भावाचा. आता बरेच वर्ष झाले, मुलं जेव्हा लहान होते तोपर्यंत आपण प्रत्येक वर्षी रक्षाबंधनला गेल्याच जातं. त्याच्यानंतर काही दिवस मग मुलांची शाळा सुरू होते, थोडासं जसं जसं त्यांचं जे वर्ग आहेत ते पुढे जातात तसं तसं अभ्यासक्रमामध्ये पण वाढ होते. आणि असं वाटतं की एक दिवस गेल्यानं थोडंसं मुलांचं अभ्यासाकडे दुर्लक्ष होतात, क्लासेस असतात, बरंच काही काही असतं. त्याच्यामुळे आता बरेच वर्ष झाली मी काही गेलेली नव्हती. यावर्षी आता पंकज आला रात्री, रात्री त्याला बराच उशीर झाला, तर तो आला आणि त्याला आता बरेच दिवस झाले काही भेट नव्हती बाबांची, आईची, त्याच्यानंतर सासूबाईंची. तर दोन्ही कामं होऊन जातात, भेटही होते आणि रक्षाबंधनही होते. आणि आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे, त्याच्यामुळे सुट्टी पण आहे. तर त्याच्यासाठी बऱ्याच वर्षानंतर मी आता जाणार आहे रक्षाबंधनासाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता काय काय होतं ते आता इथून तर आपण काही सांगू शकत नाही काय काय होणार आहे किंवा काय आहे तर. आणि सगळी पॅकिंग वगैरे झाली आणि आता वाजले 3, अजून काही निघालो नाही. थोडंसं पाऊसही होता सकाळी आणि राख्या पण घ्यायच्या बाकी राहिलेल्या होत्या. काल जायचं मार्केटमध्ये तर परत थोडासा पाऊस आला, वातावरण हे झालं, म्हटलं जाऊ, जाता जाताच राहिलं. आणि आज मार्केटमध्ये गेली, थोडंसं जे मार्केटमधलं वेळेवरचं जे साहित्य घ्यायचं असतं, काही असतात, समजा खवा वगैरे घ्यायचा होता, बेसनवडी करायची आहे. तिकडे गेल्यानंतर जे समोरच आचारी असं स्वयंपाक करतात ते, तर नात्यातलाच आहे तो, तर तो स्वयंपाक वगैरे घेत असतो असं लग्नातला वगैरे. तर बेसनवडी तो खूप छान करतो. आणि मला एक दोन ताईची कमेंटसुद्धा आलेली होती. आणि एक ताई मला आजकाल सबस्क्रायबर खूप सारे भेटतात, पण मी व्हिडिओ काही काढत नाही. तर एक ताई भेटलेल्या होत्या, तर त्या म्हणत की ताई मला ती बेसनवडीची जी व्हिडिओ टाकलेला आहे अगोदर, तर तो काही सापडून नाही राहिला. तर जे मेन मेन व्हिडिओ आहे ते असे रेसिपी चॅनलवर पण टाकणं सुरू झालेले आहे माझे, टाकत आहे आता तिकडे पण. तर तिकडे पण टाकीन हा जो बेसनवडीचा व्हिडिओ आहे हा पाहते आता नेमकं कशा पद्धतीने तो करतो. त्याच्यानंतरच त्याच्यासाठीच खवा घ्यायचा होता, खवा सांगितलेला होता. आणि गावाकडे काही असं वेळेवर भेटत नाही, तर खवा वगैरे घ्यायचा होता. आणि तोही मग वेळेवरच ताजा चांगला वाटतो, ताज्या याचा चांगला वाटतो. थोडंसं शिळा झालं की आपल्यालाही थोडं हे वाटतं, तर तो खवा वगैरे घ्यायचा होता. आणि त्याच्याचमुळे मग आज मार्केटमध्ये गेली, राख्या आणल्या, त्याच्यानंतर खवा आणला. आणि आता 3 वाजले, थोडेसे सकाळी पाऊस होता, कामं राहिलेले होते. आणि अजून आता निघायचं, अजून काही हे नाही आहे, थोडंसं हे बाहेर गेलेले तिघही जण, तर ते आले एकदा की निघायचं आहे. गाव काही जास्त लांब नाही माहेर. माझ्या माहेरचं नाव कळंबेश्वर आहे, हे बऱ्याच जणांना माहिती आहे आणि सासरही तिथून जवळच आहे. तर आज आता माहेरी जाणार आहे. आजचा मुक्काम माहेरी होणार आणि उद्या सकाळी सासरी येणार आहे, थोडंसं जेवण वगैरे करून आणि त्याच्यानंतर उद्या परत येणंच आहे. लगेच शाळा, श्रेयाचे क्लासेस वगैरे आहे आणि त्याच्यामुळे एकाच दिवसाचा मुक्काम आहे. मध्ये गेली होती आता काही दिवसापूर्वी. जायचं पण नव्हतं, खरा किस्सा सांगते मी, जायचं पण नव्हतं मला रक्षाबंधनला आणि बरेच वर्ष झाले मी गेली नाही. मला एक दिवस जायचं म्हटलं की खूप जीवार येतं. पण आता मी मागे गेलेली होती, माझ्या काकांचं वर्षश्राद्ध होतं आणि त्यांचं घर आणि बाबाच्या घरामध्ये खूप अंतर आहे. तर ते कार्यक्रम तिथे होतं, बाबा बसलेले होते. बाबांचं थोडंसं गेल्यानंतर पाहिले, भेटले नाही पण असं पाहिले की बसलेले आहे बाबा. आणि त्याच्यानंतर आम्ही सगळे आत गेलो, एकदा गप्पा रंगल्या, बाबा थोडंसं बसायचा कंटाळा आला, ते घरी चालले गेले. आणि तिकडून येताना आम्ही दोघेच गेलेलो होतो आणि त्याच्यामुळे तिकडून येताना काही पाहुणे असतातच की आम्हाला येऊ द्या या गावापर्यंत, असं आता गावाकडे गाड्यांचं खूप प्रॉब्लेम असतात. तर त्या होत्या गाडीमध्ये, त्याच्यामुळे मी घरी काही गेले नाही की बाबांना सांगायला की मी चालली म्हणून. तर बाबा माझ्यावर 2 दिवस रुसलेले होते आणि बोलतच नव्हते. तर सहज मग मी म्हटलं मी रक्षाबंधनला येणार आहे. त्याच्यानंतर मग बाबा बोलायला लागले. असं बऱ्याच वेळा झालं, आता मागे पण एकदा झालेलं होतं. लवकर राग येऊन राहिला बाबांना पण. आणि त्याच्याचमुळे मग त्यांना मी म्हटलं की मी रक्षाबंधनला येणार आहे बरं. मग त्याच्यानंतर ते बोलायला सुरुवात झाली. असं झालेलं आहे तो किस्सा. नाही तर रक्षाबंधनला म्हणजे एक दिवस जायचं नाही यायचं म्हटलं की मला खूप कंटाळा येतो, पण आता जायचंच आहे. तर म्हटलं उशीरही झाला तरी चालेल. आज सकाळीच त्यांचा फोन आला, त्यांनी म्हटलं नाही की येते का नाही, काय करती, कसं करते, काय चालू आहे, झाला की स्वयंपाक, असं बोलले. मग त्यांना म्हटलं मी येणारच आहे पण उशीर होणार आहे थोडासा. तर अशा पद्धतीने हा किस्सा आहे रक्षाबंधनला जायचा. आणि सुट्ट्या नसतात त्याच्याचमुळे, नाही तर जातं प्रत्येक सण, काही सण असे असतात की ते माहेरीच करावेसे वाटतात, पण प्रॉब्लेम एकदम मुलं मोठे झाले की प्रॉब्लेम येत जातात आणि त्याच्याचमुळे राहतं तर राहतच. आणि असे किस्से घडत जातात, आठवणी खूप दिवस राहतात ह्या, की आपण रक्षाबंधनला जायचं जायचं म्हटल्यानंतरच बाबा बोलायला लागले. <laughs> चला, व्हिडिओ इथे थोडासा बोलायचं होतं आणि बरेच दिवस झाले असे व्हिडिओ काही टाकलेले नाही, आता इथून पुढे येतील. घरामध्ये रिचीची वाट पाहणं चालू आहे. यानंतर रिचीला लगेच सकाळीच समजतो. आम्ही नुसता असा विषय निघतो की काल संध्याकाळी समजा आता असा विषय निघाला की जायचं आहे, विषय पण नसलो तरी पण त्याला इतक्या लवकर समजतं, कसं समजतं काय माहिती. वाट पाहणं सुरू आहे. त्याची पेडिग्री वगैरे घेतली. त्याचं खाणं म्हणजे बऱ्याच ताई विचारतात की तो काय खातो, त्याला आम्ही शक्यतो म्हणजे पेडिग्री ठेवलेलीच असते की त्याच्या मनात वाटेल तेव्हा तो खातो. त्याचं खाणं खूप कमी आहे. काही कुत्र्यांचा असेल समजा, काही जण म्हणतात की आमचा कुत्रा खूप खातो, हे करतो, पण हा नाही खात, त्याचं खूप खाणं प्रमाणात आहे. पेडिग्री अशी त्याला देत नाही मी कधीच.
हे प्लॅस्टिकचं टोपलं नाही, ते टोपलं पाण्यासाठी चालवलं गावाकडे. इथे त्याला कुंडी आहे अशी मातीची की त्याच्यामध्ये थंड पाणी राहतं आणि स्टीलचं टोपलं आहे, त्या स्टीलच्या टोपल्यामध्ये पेडिग्री आहे बघा. तर ते टोपलं असं ठेवलेलंच असतं की त्याच्या मनामध्ये आलं तेव्हा तो खाईन, पण तो सकाळी उठल्याबरोबर खातो आणि रात्री झोपायच्या वेळेस, त्याच्यानंतर त्याच्याकडे पाहतही नाही. आणि पोळी त्याला खूप कडक अशी पोळी आवडते, एखाद्याच वेळेस खातो मूड असला तेव्हा. त्याचं खाण्याकडे खूप कमी लक्ष आहे त्याचं. आणि ताईने एक झाड सांगितलेलं होतं, तुम्हाला दाखवते. आताही पाऊस सुरू झालेला आहे. हे झाड सांगितलं तर हे ती महादेवाला याचे पानं वाहायचे असतात, तर त्याच्यासाठी घेतलेलं आहे. मी इथे नाही घेतलं, कारण इथे घेऊनही लावण्याची हे लावायचं म्हटलं की खूप आता थोडेसे खूप झाडं झाले, त्याच्यामुळे लावायचाही प्रॉब्लेम आहे. तर पुढे पाहीन मला जर असं वाटलं तर, पण हे ताईनं सांगितलं होतं त्याच्यामुळे तिला चालवलं. तर या झाडाचं नाव शमीपत्र आहे. काटे काटे आहे त्याला, भरपूर काटे आहे, थोडंसं असं असे काटे वाटतात, बारीक बारीक आहे वाटतं. रिची बसला गाडीत, पंकज आता गाडी चालवून राहिला. पंकजला गाडी कोणच शिकवली नाही, आपोआपच शिकला तो. रोडनं पण चालवतो. अरे दरवाजा उघडा आहे, चाललो होतो आम्ही दोघे जण. इथपर्यंत गाडी चालवली पंकजनं, रोडनं पण चालवतो चांगली. बस आता नको.
मला काय माहिती उघडे.
हा दरवाजा उघडा होता. ते बॉटल ठेवली मी. अरे झाड पडलं. पुरणाच्या पोळ्या चालू आहे मस्त.
तू फोन केला होता काय श्रीराम ते स्वरूप ना?
हो.
काय म्हणे?
काहीच नाही.
आणि काय मामी मामा कुठं होते?
तिथं.
तिथंच होते का अजून?
तिथून निघलो आणि इथे येईपर्यंत एक तासच लागतो, जास्त वेळ नाही लागत, त्याच्यामुळे उशीर झाला होता निघायला. इथे येईपर्यंत 6 वाजले.
रुसले होते मागच्या वेळेस आम्ही अण्णाच्या ते याला आलो बाबा.
कवा? हो, बाबा बोलले नाही ना.
बाबा 2 दिवस बोललेच नाही.
बरोबर आहे, बाबाचं बरोबर आहे ना, या वहीत पाहिजे तसं बोला.
तो जातो.
रे आहे का? आला.
पोरं आले नाही, मामा आहे.
अरे मग.
काहीच नाही आलं रे.
काय गॅप चालली तुझ्या आता.
नख लागले मला.
त्या
द्यायचे तुमच्याजवळ.
नाही दे आता, आता दे. हे बाय, सगळ्याच्या समोर आहे हा. किती किती देणार आहे? पहिल्यांदा 1 रुपयाच्या वर याने दिले नाही आम्हाला कधी.
एक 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 तुये आणि हे तिचे.
हा. बंडल ना.
आईश.
बंडल ना दे, लवकर दे. ते नाही, 1 रुपया लागणार नाही आता. 1 रुपयाच्या वर यानं कधीच पैसे दे.
मग
1 रुपयाच्या वर तो कधीच पैसे टाकत नाही.
गुढी बनवा आणि हे बाय तू, हे बाय, तुला, हे बाय, मी तुला तिथं साडी घेऊन देणार होतो.
फक्त 1 रुपया.
तू इकडं आली, तुला तिथं साडी घेणार होतो मी. आल्याबरोबर मी ठरवलं होतं की आता मस्त शेगावून आलो की आपण जाऊ व्हिडिओ करायला लावून.
अरे तुला सांगायची आठवण नाही की ते इकडे येणार आहे म्हणून.
कोण?
मी.
अरे मला माया, मी मग तसाच गेलो असतो मी. आता बोला एवढ्या
लोकांना दाखवाय पुरत्या नोटा द्यायच्या नाही.
तसं तसं नाही.
हा, तसं नाही.
एवढ्या एवढ्या नाही घ्या नाही, दोन तीन दाखव.
हा, तसं नाही.
ते गेले मग.
बसेल बसेल नाही बसेल.
ते नाही, जे ताटात येतील का नाही.
नाही तू हो ना, तू टाक ना.
ए हे बा, ताटातल्या वापस गेल्या नाही पाहिजे.
पांढरा देऊन ढगफुटी झाली. पांढरा देऊन ढगफुटी झाली.
काय नंदाबाई तू.
माहिती का, एक रुपया एक रुपया म्हणजे काय चीज होती माहिती आहे का?
आहे ना, तुला बी आहे.
अरे 500 रुपयावर एकच रुपया लागतो, एक एक एकच लागतो.
हा, तुला बी आहे.
नाही, मला इतकंच लागते. जे दिसतात बाबा, जे पाहिल्यानंतरच राखी बांधल्या जाईल का नाही?
जे ताटात गेले ते असतात बाबा.
नाही, असे पैसे समोर, ए ऐक रे, असे पैसे समोर दिसल्यानंतर कोण राखी बांधणार नाही?
ते हो ना मग बांधा अम्मा.
एकच रुपया देतो हा, कधीच कधीच 1 रुपयाच्या वर आजपर्यंत तो कधी पैसे दिले?
नाही, 2 रुपये दिला आता. हे बाय, नको, 2 रुपये.
1 रुपयाच्या वर तो कधी पैसे दिले?
2 रुपये. हे बाय, 2 रुपये.
त्या नोटा दिसून राहिल्या समोर.
या या टाकायच्या ना तुझ्या ताटात, तू राख इथं बांध. श्रेया, मोबाईल किती आला? किती वर्ष
ही लय पसारा करून ठेवते इथं.
आपले मी सांगितले तुम्हाला की आपल्याकडून लागोच तेवढे पैसे भेटतील.
हो ना, नोकरी लागल्यावर.
हा.
तुझे पप्पा काय म्हणत माहितीये?
माझी.
नाही, तुझे पप्पा काय म्हणतात पहिले, मग एकदा नोकरी तर लागू दे,
पैसा धंदा फक्त
हा.
मग पैसे पाहिजे.
नोकरी याचीच राहिली लागायची.
आता नोकरी काय माझ्या नाताला?
अरे पण नोकरी कोणाला म्हणलं होतं मी?
तुझ्या नाताला का?
नाही, तुला. श्रेया, चांगला काढ हा.
केस नको येऊ देऊ.
समोर ये जरशी. हा, धर, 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 हे धर, हे धर.
हा, पहिले राखी तर बांधू दे.
हो हो, ते नाही नाही, तुम्ही ते काम करा.
हो हो, राख राहिली बांधायची. थांब, थांब.
ते बंडल वर झालं 500 नोटावर. तू काल आला ते तो तोही.
मोराची श्रेयाला राखाच नाही आवडल्या, लय खपलो आम्ही.
तुम्ही खाली घ्या जरसं.
हा, इथं इथं इथं. हा.
अंतर.
बाई, एवढे पैसे. एक एक.